ऐका हो ऐका, माझी फजिती ऐका. पण ती गोष्ट त्यांच्या कामासाठी, यांच्या कामासाठी आणि तुमच्या कामासाठी.
लेक माझ्या मामाची लेक माझ्या मामाची,
लेक माझ्या मामाची केली मी, लेक लेक माझ्या मामाची केली मी, लेक माझ्या मामाची, माझ्या मामाची, लेक माझ्या मामाची, माझ्या मामाची.
लेक माझ्या लेक
काय
काय
मी पसंत नाही, माझी रडू लागली आई.
पसंत नाही, रडू लागली आई. मी म्हटलं पसंत नाही, माझी रडू लागली आई, माझी रडू लागली आई, रडू लागली आई,
मी म्हटलं पसंत नाही, रडू लागली माझी आई, लागली माझी आई, रडू लागली माझी आई.
आई लेक माझ्या मामाची केली मी, लेक माझ्या मामाची, लेक माझ्या मामाची केली मी, लेक माझ्या मामाची, लेक माझ्या मामाची, लेक माझ्या मामाची, लेक माझ्या मामाची.
मामाची केली मी, लेक माझ्या मामाची, लेक माझ्या मामाची केली मी, लेक माझ्या मामाची, माझ्या मामाची. मी पसंत नाही म्हटल्याबरोबर आई रडू लागली. आता आई रडू लागल्यावर काय आपल्या जन्माला काय अर्थ आहे? आईला नाराज करून दुसरं लग्न करतात. मी आईकडे जाऊन, आई काय झालं ग? शिवाजी मला आई म्हणू नकोस का? काय झालं? अगं काय झालं ते तरी सांग. नको, तू मला आई म्हणू नकोस. अरे पण मला बाबांनी तसं काही म्हटलं नाही ना, बाबांनी मला तसं काही सांगितलं नाही. बर काय झालं ते तरी सांग. शिवाजी मामाची लेक तू का करत नाहीस? कोणती? ऐंशी. ए ऐंशी असू दे की नव्वद असू दे, पण मला ती पसंत नाही आणि मी करणार नाही. पण विचार आला, जन्म देत्या आई वडिलाला आपण नाराज करून काय उपयोग? एकदाच त्या लग्नाला होकार दिला. लग्नाची तयारी, असं लग्न झालं.
प्रेक्षक हो, आमदाराचं खासदाराचं लग्न झालं नाही तसं या पठ्ठ्याचं लग्न झालं. कसं काय म्हणता? अहो नुसता मंडपच होता दहा बाय दहाचा. आ लहान झाला काय? तेवढंच होत. दहा बाय दहाचा मंडप होता. साडे दहा साडेआठचं लग्न होत. जवळजवळ बारा वाजत आले, पण अजून नवरदेवाचा पत्ता त्या मंडपामध्ये नव्हता. मला टेन्शन, इकडून तिकडून धरून आणलेला ब्राह्मण पळून जाईल, निघून जाईल, लग्न राहून जाईल. पण आता त्या नवरदेवाची आणायची तयारी, नाचणं पोरं, अरे काय ते नाच, आ अरे खाली बघून कसं नाचतात का? हा हा हे काय नाच आहे का? अरे तोंड वासून नाच. अरे आम्ही बी नाचत होत्या, पण कसं समोर बघून चेहऱ्यावर असं एक्सप्रेस घेऊन माणूस असा नाच बघतच राहो असं. अरे कुठं गोमाश ते मवळ उठून चावल्यानंतर माणूस झाडून कसं पळते तसं असं तसं करत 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 ते मंडपापासून कसं तरी आलं. माझा जीव भांड्यात पडला, आता लग्न होते. पण तेवढ्या दोन पिदाडू शिरले मध्ये. ए ए काय लग्न होय काय? अरे काय झालं बाबा? ए काही बरोबर नाही. अरे काय झालं ते तरी सांग. नागिन झाली काय? नागिन झाली त्याला लग्न म्हणतात? अरे बाबा, आमचा आजोबा म्हणला, अरे बाबा एक बार ऊन झाला, एक वाजला, बारा वाजत येऊ आले, लेकर भुकेनं कोयाळ कराले, ऊन म्हणता ऊन वाढलंय, एकदा लग्न लागू दे मग तू बी ते नागिन. ए ए पुंगीवाल्या, आजोबानं आमच्या त्या पुंगीवाल्याच्या आधीच काना सांगितलं होतं, याला दूर मांडवाच्या बाहेर नेऊन त्या नागांना नागिलावर नाचित बस. ते गेलं. पुंगीवाला म्हणला, नाग तू जाय, तुझ्या मागं येते त्याला. गेले. मी दुरून बघत होतो, त्या नाग नाचणाऱ्याची बायकोही बघत होती. मला वाटलं तिनं तरी त्याला धरणा गेली. कपडे काढला, उघडा भक नाचायला सुरुवात. मला तळमळ वाटू लागली, अरे उन्हामध्ये याचे हाल काय व्हाव. त्याची बायकोही धरणा गेली. हातात गळेवर लेकरू, तोंडात पदर, नागिन नाचायची मोठी हाऊस. कोण्या रडकीच्यानं याला शिकी नाही, रडू लागली. माया जमीन पुळत असत, कोणाला माहित आहे, मग त्यालाच माहित. असं तसं करून ते पुंगी तिकडे नाचत राहिले. इकडे स्टेज कडे आलं तर दोघ माईक वर बोलणारे, हॅलो हॅलो फू फू बोलणारे, दोघांचं भांडण लागलं. मी बोलतो तू बोलतो, मी बोलतो तू बोलतो. आता त्या भांडणामध्ये ती एक जण धरलं केबल, एक जण धरलं माईक, ते गेलं तुटून. ते माईकवाला टेन्शन मध्ये बघू लागला. त्याच्याकडे दोनच माईक, त्याने एक माईक आणला कसं तरी त्या तिसऱ्यालाच दिला. ते निघाला नुसता हॅलो फू हॅलो फू हॅलो फू करणार, बोलता काहीच येईना. आता त्याला दिलं. मी म्हणलं, ए फुक्या, अरे काहीतरी पुढे बोल. मग त्यानं म्हणला, नवरदेवाच्या मामानं नवरदेवाच्या नवरीच्या मामानं नवरदेव घेऊन तिथं गेले. त्याच्यामध्ये त्या नवरदेवाचा मामा नवरीचा मामा पिऊन टाईट. ते दोघं बी नवरीचा मामा नवरदेवाकडे आला आणि नवरदेवाचा मामा नवरीकडे गेला. बदलाबदली त्याची धरून भाऊ धरून अशी जागा धरून त्यांची बदलून जागा लागलं. बघतानी चक आम्ही बरोबर चक चक बरोबर. मला असा राग आला. पण काय करता नवरदेव, त्यालाही माहित आहे नवरदेव काय करू शकणार म्हणून, आणि तुम्हाला माहित आहे नवरदेव काय करू शकणार. आता नवरीच्या मा मावळ्यानं काय केलं, त्या नवरीकडे उभा टाकत टाकत त्याचा झोक जाऊन दुसऱ्याच बाईला धरून प्यायला घेऊन आला.
ते बघलं कोणीतरी दुसऱ्यानं, पळत पळत जाऊन तुझ्या तुझ्या पाय कोण धर काहीतरी सांगलं. ते माणूस त्या गर्दीतून लग्नातून पळतच आला. लोटा लोटीत केली, झप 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 सुरू झाली. नवरी नाव होती, तिला काढून घेतलं. अर्धा तास तरी झप्पा झप्पी. आता इकडून तिकडून आता सुरू झाली. आता कस तरी लग्न लागते, उभा टाकले. असं झप्पा झप्पी मध्ये अर्धा तास गेला. एक वाजला. एक वाजला की लगीन लागलं. या माझं लगीन झाल्यावर बायको नानाया,
वरी बायको नाना आली सासरी,
माझं लगीन झाल्यावर
वरी बायको नाना आली सासरी, बायको नाना आली सासरी, बायको नाना आली सासरी, बायको नाना आली सासरी, पण बिघडून गेली सारी.
बायको नाना गेली सारी, पण बिघडून गेली सारी.
बायको नाना आली सासरी, पण बिघडून गेली सारी. लेक माझ्या मामाची केली मी, लेक माझ्या मामाची, लेक माझ्या मामाची केली मी, लेक माझ्या मामाची, लेक माझ्या मामाची, लेक माझ्या मामाची, लेक माझ्या मामाची.
मामाचे. आता नवरदेव नवरी गावात आल्यावर, घरी आल्यावर प्रत्येक गावात चुळबुळ, चला नवरदेव आला, नवरी आला, नाव घ्यायला जाऊ. सगळे गल्लीतले हौशी नवशी बायका. एक म्हातारी बुजुर्ग बाई निघाली, त्या घरी आली आणि ती म्हातारी बाई काय म्हणते, अग नंदा, कुठं आहे ग नवरी, तिचं नाव घ्यायला वा. आता बरं झालं, मी ना काय नाव घेते ते ऐकाव. ती काय म्हणाली, तुमच्या बायाला घ्यायला मी मी नंतर घेते. आता हिचं लग्न झालं, नाव आता हिनं घेते, म्हणजे आम्ही घ्यावा. त्याच्यामध्ये एक म्हणली, मी घेते. तू घेतेस? हा घे. घ्यायला निघाली.
घ्यायला निघाली. हा सांग. घरात घरात लावते रेडो, घरात लावते रेडो, खोलीत जाते ऐकू. अगं थोडा मोठ्यानं तर लाव की ग. आजी उगा बसा, रेडू लावला नाही, नाव सांगायले. हा सांग. घरात लावते रेडो, खोलीत येते ऐकू. घरात लावते रेडो, खोलीत येते ऐकू. तुक्या जर फिरून आला तर त्याला टाकते फोडून. आता काय वच्छला तू घे की ग. वच्छला घेऊन आली नाव. बदामाचा शिरा करते. अगं हसाय काय झालं, नाव घे की ग, दाताडच काढालीस. बदामाचा करते शिरा, बदामाचा केला शिरा, त्यात टाकते काजू किसून. सोपानराव बसले पिढ्या ओढत, संडासला बसले पिढ्या ओढत. सोपानराव बस पिढ्या ओढतात संडासला बसून. सोपानराव पिढ्या ओढतात संडासला बसून. आता एक बाई रुसून येऊन कार्यक्रमात बसली होती. बा फुस फुस करीत. तिचं तोंड चालू, नवऱ्याचा हात चालू. पुन्हा ती बाईनं तिला धरून भांडण मिटून इथं आणून बसली. तिचा बाप फट. म्हातारी म्हणली, अगं बायना घे की आहे ना. ती उठली. अगं काय झालं ग? काय नाही आजी, त्या नवरा बायकोचे भांडणं झाले. अगं नवरा बायकोचे भांडणं संध्याकाळवर ग. घे घे माय घे, हा घे. आता नाव घेऊन आली. घे चला. सायकलची घंटी ऐकते दुरून, सायकलची घंटी ऐकते दुरून. तुक्या जर फिरून आला तर त्याला टाकतेच पुरून. आता कोण ग? नंदा. अगं तू घे की ग नाव नंदा. उठ म्हण घे, लाज वाटते. आणि नवऱ्या संग गुलू गुलू बोलताना लाज वाटणार आलं तुला. ये उठ. घेतली नंदा.
मुठभर निरमा, मुठभर चिमूटभर निरमा, बकेटभर फेस, बकेटभर फेस. अगं घे की ग, ठेवला आजी, उगं बसा. चिमूटभर निरमा, बकेटभर फेस, चंद्रकांतच्या डोक्यावर नाही एकही केस. आता सगळ्या बायका संपल्या. आता बाया म्हणाले, आता आजी तू घ्या नाव, आजी तुम्ही घ्या नाव. अगं म्हणजे काय ग, हाड मसनात गेले, आता काय करायचं आहे? अगं घे, घ्या तुम्ही. बरं घे. मी करत होते दत्ताची आरती, मी करत होते दत्ताची आरती, दिगंबर पाटील गेले वरती, म्या राहिले खालती. धन्यवाद.